या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या महाभयंकर आजाराशी लढण्यासाठी ग्रामीण भागातील ग्रामपंचायत विविध उपाययोजना करीत असून तालुक्यातील धोंडवीरनगर येथेही सरपंच सुनीता शिंदे, उपसरपंच शिवाजी सोनवणे व पोलीस पाटील बाळासाहेब पवार यांच्या वतीने प्रत्येक कुटुंबास एक याप्रमाणे घरोघरी सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. कोरोना या महाभयंकर साथीच्या रोगास पायबंद घालण्यासाठी घरोघरी जात या आजारविषयीचे लक्षणे व घरगुती उपाय यासंबंधी प्रबोधन करण्यात आले. त्याचप्रमाणे सॅनिटायझरच्या वापराबाबतही माहिती देण्यात आली. तसेच गावात ग्रामपंचायतीच्या वतीने जंतुनाशक फवारणी फॉगिंग मशीन व ट्रॅक्टरच्या सहाय्याने करण्यात येऊन परिसर निर्जंतुकीकरण करण्यात आला. तसेच ग्रामस्थांनी विनाकारण गर्दी करू नये, परिसर स्वच्छ ठेवावे, प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. सरपंच सुनीता शिंदे, उपसरपंच शिवाजी सोनवणे, ग्रामसेवक MB Yadav, police Patil Balasaheb Pawar यांना ग्रामपंचायत सदस्य विश्वास शिंदे, विजय पवार, रामदास सोनवणे, मीरा पवार, शोभा पवार, सुनीता सोनवणे, ग्रामपंचायत कर्मचारी रामभाऊ काळोखे, सुभाष शिंदे तसेच आशा कर्मचारी जयश्री पवार, अंगणवाडी सेविका नलिनी पवार, सविता पवार, मीना पवार, सुरेखा सोनवणे आदींनी गावात सॅनिटायझरचे वाटप करण्यासाठी आणि कोरोना आजाराबाबत जनजागृती करण्यासाठी सहकार्य केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
संपूर्ण जगामध्ये थैमान घातलेल्या कोरोनासारख्या महारोगानं महाराष्ट्रामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये नवे नवे धोंडवीरनगरमध्ये त्याचा प्रसार प्रादुर्भाव होऊ नये या उद्देशानं गेल्या आठवड्यामध्ये आम्ही जंतुनाशक फवारणी धुरळणी मशीनच्या साहाय्याने केली. तसेच आज संपूर्ण गावामध्ये घरोघर जाऊन सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, कर्मचारी, सर्व स्टाफ यांच्या माध्यमातून आम्ही सॅनिटायझरचं वाटप करत आहोत. या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असं की धोंडवीरनगरमध्ये हा कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये हीच सर्व ग्रामपंचायत प्रशासनाची विनंती आहे.